श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, सकाळी 10 दिवस करा एक उपाय, 15 दिवसात गरिबी नष्ट होऊन जाईल. आपण याचे उपाय बघणार आहोत. 1. चहा बनवूनच मगच देवा पूजा करणे. मंदिरात जाऊन देवाला फूल अर्पण करावे. सकाळी अंघोळ आधी दारात उभे राहू नये, दरिद्र येते. सकाळी 7:30 आधी अंगणात रांगोळी काढणे. गाईला सकाळी हिरवा चारा खाऊ घालणे. खिडक्यांचे पडदे उघडा. अंधाऱ्या वातावरणात झोप येते. सकाळची फ्रेश हवा व सूर्यप्रकाश खोलीत आला की ताजेतवाने वाटते. यामुळे शरीर क्लॉकसुद्धा नियमितपणे काम करते. कोवळ्या सूर्यप्रकाशात जा. फक्त 10 ते 15 मिनिटे कोवळ्या सूर्यप्रकाशात फिरलात तरी मोकळी हवा आणि चालण्याचा व्यायाम होतो. यामुळे शरीरात एनर्जी निर्माण होते. चांगले संगीत ऐका. संगीतामुळे प्रसन्न होते, एकाग्रता वाढते, मूड चांगला राहतो. सकाळची कामं उरकत असताना तुमच्या आवडीचे संगीत ऐका. ध्यान करणे. ध्यानाचे अगणित फायदे आहेत, पण सर्वात मोठा फायदा म्हणजे मन शांत राहते. म्हणूनच दररोज सकाळी किमान 10 मिनिटे तरी ध्यान केले पाहिजे. पाळीव प्राण्यांसोबत वेळ घालवा. निरपेक्ष प्रेम म्हणजे काय हे प्राण्यांपासून शिकता येते. शिवाय यामुळे स्ट्रेस कमी होतो. दररोज काहीतरी नवीन शिका. रोज सकाळी काहीतरी मेंदू फ्रेश ठेवणारे काम करावे. एखादी नवीन भाषा शिकणे, वाद्य, संगीत किंवा खेळ यामुळे मन ॲक्टिव्ह मोडवर राहते. सकाळची शांत वेळ एन्जॉय करा. घरातील सर्व माणसे उठण्यापूर्वी तुम्ही लवकर उठत असाल तर सकाळच्या शांत आणि पवित्र वातावरणात थोडा वेळ शांत बसा. यामुळे एक वेगळीच एनर्जी अनुभवता येते.
नाश्ता एकत्र बसून करा. मित्रमंडळी किंवा कुटुंबातील सर्वांनी एकत्र नाश्ता केला तर दिवसाची सुरुवात छान होते. एकमेकांशी बोलणे होते, मन हलके होते. आरशात स्वतःचे निरीक्षण करा. कामावर जाण्यापूर्वी आरशात स्वतःला पहा. तुमचा वेश, मेकअप आणि तुम्ही उत्साही दिसताय का हे चेक करण्याची सवय ठेवा. वेळेवर उठणे, रात्री लवकर झोपणे व सकाळी वेळेवर उठणे ही सवय आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. यामुळे सकाळी व्यायाम किंवा इतर कामे उरका करण्यासाठी वेळ मिळतो. वेळेवर उठायचे असेल तर फोन उशाशी ठेवू नका. चांगले संगीत ऐका. संगीतामुळे मन प्रसन्न होते. काम करा. या वेळेची नैसर्गिक सकारात्मकता तुम्हाला मदत करू शकते. तुम्ही ठरवलेली उद्दिष्ट आणि त्या दृष्टीने करायची तयारी यासाठी हा वेळ खर्च करा. घर नीट आवरून ठेवा. सकाळच्या घाईत जरी 5 ते 6 मिनटं आवराआवर केली तरी त्याचा परिणाम म्हणून मूड प्रसन्न होतो. ध्यान करणे. ध्यानाचे अगणित फायदे आहेत, पण सर्वात मोठा फायदा म्हणजे मन शांत राहते. म्हणून दररोज सकाळी किमान 10 मिनिटे तरी ध्यान केले पाहिजे. कमेंटमध्ये तुम्ही स्वामी समर्थ लिहा. आमची स्वामीच माहिती कशी आवडली जरूर आम्हाला सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.